नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. गेल्या आठवड्याभरामध्ये या महिन्यामध्ये निवेदन देखील ठेलारी समाजाच्या माध्यमातून देण्यात आलं होतं, तरी देखील त्यांना न्याय मिळाला नाही. आज या ठिकाणी ते आले आणि हा विषय साक्री तालुक्यामध्ये अत्यंत गंभीर झाला. सर, आज तुम्ही निवेदन दिलं, कारण मागील टायमाला तुम्ही जे निवेदन दिलं होतं आपल्या वन विभागांना, त्यांनी ही कारवाई केली नाही का?
मागील 1 तारखेला आम्ही जो रस्ता रोको केला होता साक्री तालुक्यामध्ये, तर त्या टायमाला आम्हाला आश्वासित केलं होतं वन खात्याने. तर वन खात्याने जवळजवळ साक्रीचे जे काही गाव आहेत, रायपूर असेल, टेंबा असेल, वर्धाना असेल, या गावांमध्ये मेंढपाळा फॉरेस्ट खात्यावाले येऊन आम्हाला मोठ्या प्रमाणात काही जमीन दाखवली, पण त्या जमिनीवर ऑलरेडी खुली नाहीये, ती जमीन अतिक्रम केलेलं आहे. आमचं म्हणणं एक आहे, वनपट्ट्यांनी, वनधारकांनी अतिक्रम केलेलं आहे.
अतिक्रम कोणी केलंय? अतिक्रम कोणी? सर, त्या ठिकाणी तुम्ही म्हणतात वन पट्ट्यावाल्यांनी अतिक्रम केले, परंतु जे आदिवासी समाज भारत एकता पार्टी यांनी ह्या विषयावर निवेदन दिलं होतं, ते आम्हाला हटवण्याचा प्रयत्न करतात म्हणूनच असं तो काय प्रकार आहे तो नाही कळाला.
आदिवासी बांधवांचं आणि आमचं कुठलाही वाद नाही. अतिक्रम हे काही फक्त आदिवासी काढत नाही, त्याच्यामध्ये दुसरा पण समाज आहे. समाजावर न बोलता आदिवासी वनपट्टे जे वनधारक आहेत, आम्ही त्या वनधारकावरच आरोप करतोय का जे मेंढपाळांना चराई क्षेत्र उपलब्ध करून दिलेलं आहे या शासनाने, तर ते आम्हाला खुलं करून द्यायला पाहिजे. आमची एवढी मुख्य मागणी आमची हीच आहे. मागच्या रस्ता रोकोला पण हीच मागणी केली, पण काही आदिवासी बांधवांना, काही संघटनांना गैरसमज झाला का आमच्या आदिवासींचं नाव घेऊन ठेलारी समाजाचे संघटनेवाले आमचे अपपरब बोलले. त्यांनी आमच्या इथं निवेदन पण दिलं होतं, पण आदिवासी बांधवांचं आणि आमचं कुठेही काही नाही. फक्त आमची एकच मुख्य मागणी आहे, जी शासनाने आम्हाला मेंढपाळांना जमीन दिलेली चराई क्षेत्रासाठी गावोगावी, त्या गावांचे चराई क्षेत्रावर मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रम झालेलं आहे, ते अतिक्रम खुलं करून मेंढपाळांना चराईसाठी न्याय द्यावा, ही आमची मुख्य मागणी आहे.
किती लोक असतील तरी त्या भागामध्ये, किती लोकांचं हे?
40 एक लोक.
40 नाही, त्या भागामध्ये किती लोक जे मेंढपाळ आहेत त्यांचे किती किती किती
मेंढपाळ मोठ्या प्रमाणात
मोठ्या प्रमाणामध्ये मेंढपाळ 200 ते 250 लोकांचे असेल आणि अजून पुढे जास्त आहे.
किती संख्या असेल? किती किती असेल? एक एक किती
तरी 5-1 हजार लोक असते.
5-1 हजार. आज तुम्ही जे निवेदन दिले 5-1 हजार लोक आहेत, तरी देखील त्या ठिकाणचे प्रशासन आणि वन विभागवाल्यांनी जर तुम्हाला सांगितलं होतं, मग तरी अजून त्यांनी का पाऊल उचललं नाही?
काही पाऊल आतापर्यंत काही उचललेला नाहीये, पण ते आम्हाला म्हणजे जे जवळजवळ 10 गाव आहेत, 15 गाव आहेत, त्यांचे खूपच अडचणी आल्या आहेत मेंढपाळ समाजांना, ते तेवढे.
तर आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका आम्ही स्पष्ट निवेदनद्वारे जाहीर केलेली आहे. जर 8 दिवसामध्ये या मेंढपाळांना न्याय नाही मिळाला तर मेंढ्या बिडारसह बाईपोरासह आम्ही कलेक्टर कचेरीवर आंदोलन करण्याला येणार आहोत.
तुम्ही बघू शकता, मेंढपाळ समाजा ठेलारी समाजाच्या वतीने आज या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं होतं आणि त्यांनी जे आदिवासी बांधवांचा विषय देखील त्यांनी आज जो मुद्दा आहे तो देखील त्यांनी मांडलाय आणि लवकरात लवकर शासनाने ह्या लोकांचे जे मेंढपाळांचा जो समस्या असेल ते लवकरात लवकर मिटावा असं देखील यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सह जॉनी पवार, D 24 तास पूर्ण चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.